छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यात मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेतर्फे आशा मदतनीस यांना मार्गदर्शनाकरिता शिबिराचे आयोजन करण्यात आले. आशा मदतनीस हा गोरगरीब जनतेचा पाया आहे. काही मदत लागलीच तर आमच्याशी संपर्क साधावा, असे शिबिरात बोलताना प्रकल्प संचालक आप्पासाहेब उगले यांनी सांगितले. तसेच अडचणीच्या काळात मराठवाडा कामगार संघटना आशा सेविकांच्या पाठीशी उभी आहे, असा विश्वासही त्यांनी यावेळी दिला.
नमस्कार, मी आप्पासाहेब उगले, मराठवाडा ग्रामीण विकास संस्था, औरंगाबाद. आज कन्नड तालुक्यातील 20 गावातील village and health sanitation committee मेंबरची एक दिवसीय प्रशिक्षण इथे आयोजित केलेलं होतं. या प्रशिक्षणामध्ये जे कन्नड तालुक्यातील ऊसतोड कामगार, स्थलांतरण होणारे ऊसतोड कामगार, त्यांना आरोग्य, पोषण आणि आहार ह्या सेवा सोर्स विलेजमध्ये मिळाव्या आणि त्यांच्या स्थलांतरणाबद्दलचे व्यवस्थित ट्रॅकिंग ठेवावं, यासाठीचं हे एक दिवसीय प्रशिक्षण इथं आयोजित केलेलं होतं. आणि या प्रशिक्षणामध्ये 20 गावातील अंगणवाडी सेविका, आशाताई या सहभागी झालेल्या आहे. आणि याचा उद्देश की ज्या जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगार स्थलांतरित होतात, तर तिथेही त्यांना या आरोग्य, पोषण आणि आहार या प्रकारच्या सेवा त्यांना मिळाव्या की जेणेकरून त्याचं ट्रॅकिंगही ठेवणं ते सोपं होईल आणि एक अंदाज येऊ शकतो की किती लोक या जिल्ह्यातून, म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यातून इतर जिल्ह्यामध्ये ऊसतोडीसाठी स्थलांतरण होतात. तर हा त्या पाठीमागचा एक उद्देश होता. तर यामध्ये सगळ्या अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर या उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या आहे आणि त्यांनी प्रशिक्षणात इथे सहभाग घेतलेला आहे.
maharashtra TV24 साठी निलेश पवार, औरंगाबाद.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय. यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं. मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं. तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है. आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, गजानन नगर T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, हिंगना टी पॉइंट, Nagpur. डायल करें 3502300.